माननीय sharad pawar यांचा पक्ष हा एखादा आयाराम गयाराम आयऱ्या गैऱ्याच्या हातात देतोय, जसं शिंद्यांच्या हातात दिला शिवसेना. इतिहासामध्ये असा अन्याय झाला नसेल. जो शिवसेनेच्या बाबतीत झाला तोच माननीय sharad pawarांच्या बाबतीत झाला की पक्षाचे संस्थापक बसले आहेत निवडणूक आयोगासमोर जाऊन सुनावणीला, आणि निवडणूक आयोग तो संपूर्ण पक्ष जर एखाद्याच्या हातात सोपवत असेल, याला सध्या मोदी गॅरंटी म्हणतात. मोदी गॅरंटी कोणती असेल तर हीच, पक्ष फोडा, भ्रष्टाचार करा, आधी प्रचंड भ्रष्टाचार करा, आम्ही तुमच्या भ्रष्टाचारावरती हल्ले करू, आम्ही तुमच्या मागे ईडी लावू, आम्ही तुमच्या मागे CBI लावू, आणि मग तुम्ही तुमचाच पक्ष फोडा आणि आमच्या पक्षात आम्ही तुम्हाला पावन करू, आणि ज्या पक्षावरती आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले तो पक्ष आम्ही तुम्हालाच देऊ. ही Modi guarantee. Nationalist corrupt party असं मोदी आणि शहा या पक्षाला म्हणाले होते. काय? नॅशनलिस्ट करप्ट पार्टी आणि अजित पवार हे करप्ट. आज काळानं त्यांच्यावर घेतलेला हा सूड आहे की तोच पक्ष मोदी आणि शहांनी अजित पवारांना दिला आणि अजित पवारांना आपल्या पक्षात घेतलं. ही आपल्या देशाच्या लोकशाहीची, निवडणूक आयोगाची ही शोकांतिका आहे. निवडणूक आयोग हा भारतीय निवडणूक आयोग राहिलेला नसून, बरं का, एकेकाळी तो भारतीय निवडणूक आयोग होता, भारताचा निवडणूक आयोग होता. आज तो मोदी शहांचा निवडणूक आयोग झाल्यामुळेच महाराष्ट्राच्या बाबतीत हे असे निर्णय घेतले गेले. कारण या दोन्ही नेत्यांचा महाराष्ट्रावर राग आहे, त्यांना महाराष्ट्रावर सूड घ्यायचा आहे आणि त्यांना मराठी माणसाचा बदला घ्यायचा आहे, हे आता स्पष्ट दिसत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे 100% शुद्ध हे मराठी अस्मिता जपणारे पक्ष होते, महाराष्ट्रावरती अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे पक्ष होते. त्या दोन्ही पक्षांची वाताहात करून त्यांनी दाखवून दिलं की आम्ही महाराष्ट्राचा सूड घेतलेला आहे, पण या राज्याची जनता हा सूड उलटवून लावल्याशिवाय राहणार नाही. जिथे ठाकरे तिथे शिवसेना आणि जिथे sharad pawar तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे या महाराष्ट्रातल्या जनतेचं धोरण आहे.